जी नारळी आहे ही नारळ या ठिकाणी आज हा जो बोर आहे या बोरच्या शेजारीच चुकीनं लावली गेली. आणि बऱ्याचशा लोकांचं असं म्हणणं आहे की बोरच्या शेजारी जर नारळ लावली आपण तर ती खाली बोरला डॅमेज करू शकते, म्हणून तिला तोडाव की नाही असं या ठिकाणी माझं द्विधा अवस्था झालेली आहे. परंतु बऱ्याच वेळेस नारळाचा जे बुंदा आहे तो मोठा होऊन या चालू बोरला खरोखर यामुळं प्रॉब्लेम येऊ शकतो का असं या ठिकाणी मला वाटतं. तर कमेंटमध्ये करून कमेंटमध्ये सांगा की हे जी एवढं मोठं पाच वर्षाचं नारळ आहे ते तोडावं की नाही, आणि त्या शेजारीच लावलेलं जे नारळ आहे त्याला नारळ लागलेले आहे. आणि आजच्या या नारळ तोडण्यामध्ये माझं खरोखर तर आज मनच लागणार त्याला तोडायला, परंतु लोकांच्या म्हणण्याप्रमाणे ते या चालू बोरला, आज बोरला भरपूर पाणी आहे, रेग्युलर पाणी वापरताना आपण बोरचंच पाणी वापरतो, मग अशा या चालू बोरला या नारळामुळं जर प्रॉब्लेम झाला तर आपलं प्यायच्या पाण्याचा सुद्धा प्रॉब्लेम होऊ शकतो. म्हणून या नारळाला आज मी हे काही फंटे या ठिकाणी कापले आहेत, परंतु अजून पुढे हे नारळ कापाव का नाही अशी माझी आता परिस्थिती झालेली आहे. तर चला करूया विचार आता काय करा आहे का.